2011 लवकर पाठवा दादा.
अशा सर्व गोष्टी बाबासाहेबांनी या संविधानात बहाल केल्या. म्हणून आपण पाहतो की दर 40 किलोमीटरवर आपली वेशभूषा बदलते, बोलीभाषा बदलते, राहणीमान बदलतं, खानपान बदलतं, तरीसुद्धा अखंड भारत हा खऱ्या अर्थानं मित्र या ठिकाणी अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदतोय. अशा पद्धतीनं आज जर आपण पाहिलं तर भारत हा जगात सर्वात जास्त बलशाली देश बनण्याकडे आपली सर्वांची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. आणि यात खरं जर योगदान असेल तर सर्व तमाम नागरिकांचं योगदान मित्र या ठिकाणी आहे. आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब, त्यांचे सर्व सहकारी, खऱ्या अर्थानं आज आपण जर पाहिलं तर अनेक विकास कामं या सरकारच्याद्वारे या ठिकाणी होत आहे. जनतेपर्यंत सर्व गोष्टी पोहोचवण्याचं काम मोदी साहेब त्या ठिकाणी करताय आणि संविधानाचा आदर राखून बाबासाहेबांनी जी घटना दिली आहे त्या घटनेचं तंतोतंत पालन करून सर्वांचं उत्थान करण्याचा संकल्प प्रधानमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी घेतला. आणि म्हणून आपण पाहतो की सर्वदूर रस्त्याचे कामं असतील, पाणीपुरवठा योजनेचे कामं असतील, शाळा खोल्या असतील, अनेक विकास कामं मित्र खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. मग रेल्वे असेल, अशा गोष्टी.
जे भारतीय जनता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष शेख सलीम शेख गनी, मुन्नाभाऊ पठाण, बाबुराव वास्कर, इरफान भाऊ, सचिन भाऊ, सुधाकर भाऊ, शकील भाऊ, नईम भाऊ, आबिद भाऊ, आमचे गावचे सरपंच आदरणीय अब्बू भाऊ, राजधर भाऊ, भाऊसाहेब, राजू सर, किरण भाऊ, अनिल भाऊ, शिक्षण भाऊ, समाधान भाऊ, कैलास भाऊ, भासा तंटामुक्तीचे आपले उपाध्यक्ष शरद नरवाडे. आपण सालाबादाप्रमाणे दरवर्षी बाबासाहेबांच्या या संविधान दिनाचं वाचन करत असतो, ज्या संविधानावर हा संपूर्ण 150 कोटीचा देश या ठिकाणी चालतो. आणि खऱ्या अर्थानं लोकशाही ही जर पुढे नांदत असेल तर ते आपल्या भारत देशात या ठिकाणी आपल्याला नांदताना दिसते. सर्व जाती धर्माचे 12 बलुतेदार लोक गुण्या गोविंदाने सर्वांना स्वातंत्र्य, समानता जे आपण संविधानामध्ये वाचन केलं, सुट्ट घ्या म्हणजे त्या संविधानाचं जे वाचन केलं त्या वाचनाच्या माध्यमातून आपल्याला एकच कळतं की आपण जे एक आहोत त्या एकीचं या ठिकाणी बाबासाहेबांनी जे पहिले कसं आता राजा पोटात जन्माला यायचा, राजा पोटात जन्माला यायचा, राजा आता मतपेटीत जन्म.
संविधान ही जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीची एक राज्यघटना आहे, संविधान आहे. तर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान हे त्यासाठी खूप मोलाचं आहे, खूप मोठं आहे.
आपण पाहतो की जर घर जरी चालवायचं असलं तर त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी नियम हे असावे लागतात. मग भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश कोणत्या कायद्याच्या आधारे चालणार आहे, कसा चालणार आहे, हे अतिशय महत्त्वाचं होतं. खरं म्हणजे जेव्हा आपण पार तालुक्यात होतो तेव्हा बरीचशी मंडळी ही परदेशात जाऊन बॅरिस्टर झाली आणि मोठं उच्च शिक्षण घेऊन ते भारतात आले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, खरं म्हणजे पूर्वी राजेशाही होती आणि राजेशाही.